दरवर्षी 22 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारताचे महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. श्रीनिवास रामानुजन यांनी गणिताच्या क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर यांना प्रतिमेचं पूजन करावं असं विनंती करते. करायचं म्हणलं तर आपण इंजिनियर बोलवतो. तो इंजिनियर काय करतो, तर आपल्या घराची खोली असेल, घराची जागा असेल, त्याचं मोजमाप करून बाबा किती रूम, किचन किती बाय कितीचं काढायचं आहे हे बघतो. म्हणजे प्रत्येक फील्डमध्ये काय आहे? गणित महत्त्वाचं. तुम्ही जर आपण औषधाच्या याच्यामध्ये बघितलं तर तुम्ही एखाद्या टॅबलेटवर जर बघितलं तर त्याच्यामध्ये जे कंटेंट आहे ते किती ग्रॅम आहे, किती ml आहे त्याच्यावर लिहिलेलं असतं. म्हणजे कुठलीही गोष्ट करत असताना गणित खूप महत्त्वाचं आहे. आता आपल्या दररोजच्या आपल्या आईचं उदाहरण घेऊया. ती सुद्धा बघा किती प्रमाणामध्ये वस्तू घेऊन, जसं की आता आपण सांगतो की इडली करत असताना आई काय करते बघा, ती प्रमाण घेते. बाबा 3 वाटी तांदूळ असेल तर 1 वाटी डाळ घेऊन त्या पद्धतीनं ती इडलीचं बॅटर बनवते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय आहे, गणिताचं महत्त्व आहे. प्रत्येक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र आहे, बांधकाम क्षेत्र आहे, त्यानंतर दररोजचं आता बघा तुम्ही दुकानामध्ये साधं गेलं तर तुम्ही साखर मागता, तर साखर मागताना कशी मागता, अर्धा किलो द्या, 1 किलो द्या. मग असं जे गणिताचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जी गरज आहे ती गरज शोधण्याचं काम हे गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांनी केले. त्यांच्याबरोबरच भास्कराचार्य, पायथागोरस आहेत, थेल्स आहेत, यांचं सुद्धा गणिताच्या क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाचं योगदान आहे. आणि 1920 साली अशा महान गणितज्ञ यांची काय झालेलं आहे, हे मृत्यू पावलेले आहेत. आणि त्यांचं जे कार्य आहे ते कार्य आज तागायत आपल्याला काय आहे, पुरेसं आहे की बाबा शोध लागलेला. आता एक उदाहरण सांगते त्यांच्याबद्दल की प्रश्न कसा पडतो किंवा शून्याचा शोध लागत असताना काय विचार झाला. बघा आपल्या सगळ्यांना माहिती, आपण 5ने 5ला भागलं तर उत्तर किती येतं? 5ने 5ला भागल्यानंतर उत्तर भागायचं आहे 1 येतं. हजारने हजारला भागलं तर उत्तर किती येतं? 1 येतं. म्हणजे काय झालं की थोडक्यात आपण एक उदाहरण घेऊ की माझ्याकडे 5 आंबे आहेत आणि मी ते 5 आंबे 5 मुलांना वाटले. प्रत्येकाला किती आंबा मिळाला? एक आंबा मिळाला. मग प्रत्येक समान संख्येला जेव्हा एकनी भागलं, त्याच संख्येने भागलं उत्तर एक येतं. पण शून्याने शून्याला भागलं उत्तर येतं शून्य. मग अशी एक वर्गात चर्चा चालू होती याविषयी. मग त्याच वेळेस रामानुजन हे उठले आणि म्हटले की बाबा सर, तुम्ही असं म्हणताय की पाचला पाचने भागलं उत्तर एक येतं, त्यासाठी तुम्ही उदाहरण आम्हाला सांगितलं, मग शून्याने शून्याला भागल्यावर उत्तर एक यायला पाहिजे. मग त्यातूनच त्या शून्याचा काय झालेला आहे, शोध लागलेला आहे. आणि शून्य हे आपल्या जीवनात खूप महत्त्वाचं आहे. का? आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रत्येक अंकाची किंमत कशाने वाढत जाते? शून्य. जर एकच्या पुढे शून्य लावला की लगेच तो 10 होतो, दोन शून्य लावले की 100 होतो. अशा पद्धतीनं ह्या शून्याचा शोध लागत गेलेला आहे. त्यामुळं आज 22 डिसेंबर या दिवशी मी त्यांना माझ्या आणि शाळेकडून आदरांजली वाहते आणि ते माझे दोन शब्द संपवते.
रामानुजन यांचा जन्म तिरोड, तंजावर 22 डिसेंबर 1887 रोजी झाला. श्रीनिवास रामानुजन हे भारतीय गणितज्ञ होते. रामानुजन हे अलौकिक गणिती होते. रामानुजन हे सारखा गणिताचाच विचार करीत असत. झोपेतही बहुधा त्यांचा मेंदू गणिताचाच विचार करत असे. म्हणूनच ते झोपेतून जागे होताच अवघड अशी गणिती सूत्रे लिहून टाकत. या महान गणितज्ञाने वयाच्या 7व्या वर्षापर्यंतच अभ्यासात एवढी प्रगती दाखवली की त्यांना
आज 22 डिसेंबर गणित दिवस या निमित्ताने जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रुई, तालुका कंधार येथील विद्यार्थ्यांनी काही गणिताचे मॉडेल्स बनवून आणलेले आहेत. त्याचं इथे आम्ही सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रदर्शन ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला आपण भेटूया या मुलीला, हिने कशा प्रकारचं मॉडेल तयार केलं आहे ते पाहूया या ठिकाणी.
माझे नाव अस्मिता बालाजी जवाजवार. मी इयत्ता सातवी शिकते. आज मी गणिताचं एक मॉडेल तयार केलेलं आहे. ह्याच्याने आपल्याला सूत्र कळतात. जेव्हा दोन ऋणसंख्याचा गुणाकार होतो तेव्हा येणारं उत्तर हे धन असते. आणि जेव्हा दोन धनसंख्याचा गुणाकार होतो तेव्हा येणारं उत्तर हे धनच असते. आणि जेव्हा एक धन आणि एक ऋणसंख्याचा गुणाकार होतो तेव्हा येणारं उत्तर हे ऋण असते. आणि हे जेव्हा हे फिरायचे असते तेव्हा ह्या रोलला फिरलं की हे संख्या दिसतात.
Thank you.
Thank you.
चला पुढे जाऊया, पाहूया आता इथे अजून काही गणिताचे साहित्य मांडलेले आहेत. तुम्ही काय बनवून आणलेलं आहे?
माझे नाव अमृता रविकुमार टोंपे. आज मी तुम्हाला गणिताचा एक मॉडेल सांगणार आहे. पेन्सिलने एक डॉट केला तर त्या डॉटला बिंदू म्हणतात आणि एका सपाट भागाला प्रतल म्हणतात. उदाहरणार्थ फळा, भिंत. हे रेषा आहे, हे किरण आहे. रेषाखंड मर्यादित असते आणि त्याची लांबी मोजता येते. एका प्रतलात दोन समांतर रेषा असल्या तर त्यांना समांतर रेषा म्हणतात.
Thank you.
बघा, टेबलवर अजून काही साहित्य ठेवलेले आहेत. आपण बघूयात दुसऱ्या क्रमांकाचं मॉडेल. काय बनवलं बेटा तुम्ही? सांगा.
त्रिकोणाचे प्रकार. माझे नाव अंकिता जनार्दन वाघोडे. मी इयत्ता सहावी शिकते. आज मी तुम्हाला त्रिकोणाचे प्रकार याविषयी माहिती सांगणार आहे. त्रिकोणाचे सामान्य गुणधर्म. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. त्रिकोणाला तीन भुजा असतात. त्रिकोणाला तीन कोन असतात. त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूच्या लांबीची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा नेहमी जास्त असते. त्रिकोणाचे प्रकार. त्रिकोणाच्या बाजूवरून पडणारे प्रकार. समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोणाच्या तिन्ही भुजा एकरूप म्हणजे समान लांबीच्या असतात. समभुज त्रिकोणाचे तिन्ही कोन एकरूप असतात. समभुज त्रिकोणाचे प्रत्येक कोन 60 अंशाच्या मापापेक्षा असतो.
हे आहे त्रिकोण, हे आहे विषमभुज, हे आहे काटकोन.
हे विशाल कोन, हे लघुकोन आणि हे विशाल कोन. धन्यवाद.
पुढील.
वैष्णवी बालाजी पंजुवाड. मी इयत्ता सहावी शिकते. आज मी कोणाचे प्रकार बनवलेले आहेत. हा आहे काटकोन, हा आहे काटकोन, हा आहे लघुकोन, हा आहे विशाल कोन, हा आहे सरळ कोन, हा आहे प्रविशाल कोन, हा आहे शून्य कोन, हा आहे म्हणजे पूर्ण कोन. ह्याची व्याख्या: जो कोन 90 अंशाचा असतो त्याला काटकोन म्हणतात. जो कोन शून्यपेक्षा मोठा व 90पेक्षा लहान असतो त्याला लघुकोन म्हणतात. जो कोन 90पेक्षा मोठा व 180पेक्षा छोटा असतो त्याला विशाल कोन म्हणतात. जो कोन करेक्ट 180 मापाचा असतो त्याला सरळ कोन म्हणतात. जो कोन 180पेक्षा मोठा व 360पेक्षा छोटा असतो त्याला प्रविशाल कोन म्हणतात. जो कोन 0 अंशाचा असतो त्याला शून्य कोन म्हणतात. जो कोन करेक्ट 360 अंशाचा असतो त्याला पूर्ण कोन म्हणतात. धन्यवाद.
या ठिकाणी अतिशय सुंदररित्या हे मॉडेल्स तयार करून आणले या विद्यार्थ्यांनी आणि छानपैकी आजचा गणित दिवस जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रुई या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. तर सर्वांना गणित दिनाच्या शुभेच्छा आणि प्रत्येकजण आता आपल्या शाळेतून एक गणित तज्ज्ञ म्हणून तयार व्हावा. धन्यवाद.